ती काय बसवलंय? ती काय आहे?
आईला घेऊन ये. बाप्पा मोरया.
काय म्हणते त्याला?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाच्या कडेला काय आहे?
गौरी. अगो.
कुठं आहे गौरी?
अव्वा. कसलं नालायकीचा तिकडं. परत कसं करायचं?
सई, ए सई, ती काय आहे सांग.
कसं करायचं? काय सांगायचं नाही तसलं.
गौरी आहे ना? गौरी आहे, गौरी. गौरीला खाऊ काय काय ठेवलाय सांग. होय का? हां, काय काय ठेवलाय सांग. लाडू, चिवरा, परत लाडू चिवरा, परत
चकली, चकली,
परत
बर्फी,
परत भाकरवडी, भाकरवडी.
बाकरवडी. ती सवच करायचं.
ही ही काय आहे?
मला काय सांगायचं नाही.
कानावलं. आणि ती
त्याच्यावर
काय आहे?
दिसणार पण.
उठ, देवबाप्पाच्या पाया पड, पाया पड, उठ. तिथं जा, गणपती बाप्पाच्या पाया पड आधी.
सवच करायचं ते. मला काय तसलं सांगायचं नाही. कसलं भारी आलं होतं पोरं.
गणपती बाप्पा नाही मारत, देवबाप्पा मारत नाही.
स्वतः पण काढले ती काहीतरीच काढून ठेवलं या.
बघा, आमच्या दिदीनं, आमच्या प्रगतीनं काढलेली रांगोळी इसकटली, त्याच्यामुळे रागावल्या.
मला ते का बुजवलंस तू? जा तिकडं.
ए, तिची रांगोळी सवच कर.
पालवीनी.
बघा रांगोळीची काही वाट लावली.
कसली भारी काढली होती.
काय नव्हती चांगली बाळा ही रांगोळी.
सवाची करती.
सई, ही रांगोळी चांगली होती, ही रांगोळी हां होती का?
सगळी आता घाण करून ठेवणार.
कुठली रांगोळी चांगली आहे? मोठ्या हातून काढलेली का छोट्या हातून? कुठल्या हातून? शातून चांगली काढली का त्या हातून? कुठल्या कुठल्या? टीव्ही. काय काय बोलतेस?
ए भैया, स्टेटस ठेवायला एकदम असं छानपैकी करून ठेवू.
काय
गण फोटो काढ. आत्तीच्या फोनवर स्टेटस ठेवायचं.
भांडके भांडणं बसवे.
बस तू का बस, काहीतरी करून ठेव. ए तू चांगलं बस, तू शांत बस, मी जातो.
तिला मारत होता तिथं, हात हात मारले कर.
मूर्ख.
<laughs> सई बारक्या तो आगाव आहे नाही?
पांढरं.
सई बारक्या तो आगाव आहे.
ते आता घाण करू नको.
आता डबल रांगोळी काढते अशी. तिनं काढलेली कटलीस, आता डबल काढ. हा नाही बाळा, तू पण काढ की.
गपकी आधीच कशाला काही बाळा फोन मध्ये रांगोळी काढ तुझं.
तू नको काढू, तू नको काढू.
आता फोन मध्ये शोध कुठं आहे?
दे शोधूया आपण, आपण शोधूया की रांगोळी. कुठली होती?
एक गुलाबी कलर आहे बाळा. एक कलर कुठं आहे का?
ही होती वी?
मला काय माहिती.
लगेच काढतेस की अडकून का. किती गोड दिसतो मूर्ती काय गणपतीची भारी आहे का नाही?
एवढी मोठे फोटो. काय घाण घाण करून ठेवलं.
घर बघा तिचा आमच्या. दाजी का? दाजी, दाजी कुठं? दरवाजा उघड ना, काम चालू आहे.
ए सई, सई जाहीर का नाही बाहेर रांगोळी? तिच्याकडून घेतो काढून.
इकडे जे नाही बघा, अंधार आहे का दिसत नाही, दिसत नाही. नादी मानस. सई, सई जाऊया गल्ला.
चल.
कुठं निघालाय?
तिला रांगोळी काढायची.
कुठं? तिला काय येत नाही.
काढ ही जाऊन नुसतं असं टाकायचं नाही त्या बघ रांगोळी. टाक नुसतं.
जास्त जास्त टाकायची. हां टाक.
हा टाक. बघ कसं टाकायचं, असं टाकायचं.
सोडती करते ती, सोडते कर. आणि त्याच्या हात ही करायचा, हात असा असा हात फिरवायचा हात.
हा बघ असा हात फिरव, इकडं दे हात. असं असं फिरव, कसं असं फिरव, फिरव सगळीकडं सगळीकडं.
सोडती जी ती करत्या. सगळीकडे फिरवायचा. अजून टाक, सगळी टाकती ती, सगळी टाक होत त्याच्या. आणि फिरव आता सगळीकडे हात.
फिरव.
तू म्हणत ना सर
ती धरायला लागते पुरा निघतंय ती. मग इकडं तिकडं.
कोपरा बिपरा ते फुरी घेतो तो तिकडं ते पाकडनं गोल गोल कर गोल.
थांबा, काढूया.
काढा काढा.
वन टू, हात काढ.
हात काढ, हात काढ. सईनं रांगोळी काढली आमच्या सईनं काढली रांगोळी. सई, असं कर, असं कर, असं इकडं बघ, असं कर, असं.
इकडे इकडे बघ.
असं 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 असं.